त्रिभाषेच्या सूत्रावरून devendra fadnavis आणि uddhav thackeray यांच्यामध्ये जुंपली आहे. त्रिभाषा सूत्राचा अहवाल मुख्यमंत्री असताना uddhav thackeray यांनी स्वीकारल्याचा आरोप devendra fadnavisanनी केलाय. फडणवीसांच्या आरोपांनंतर uddhav thackerayंनी देखील आता प्रत्युत्तर दिलेलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि ठाकरेंमध्ये वार पलटवार झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पाहूयात या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
एकवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी हे शैक्षणिक धोरण कशा प्रकारे लागू करायचं याकरता एक तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती.
अहवाल सादर झाल्यानंतर त्याच्यावरती पुढे अंमलबजावणी कशी करावी, करावी की न करावी यासाठी एक अभ्यासगट नेमला गेला. तो अभ्यासगट माझ्या अध्यक्षतेखाली मी तत्कालीन मुख्यमंत्री होतो होतो म्हणून नेमला गेला.
चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीसला या समितीने uddhav thackeray साहेबांना एकशे एक पानाचा अहवाल सादर केला.
तर प्रत्यक्ष तो अहवाल काय आहे हे बघण्याची मला उत्सुकता आहे, पण त्याच्यात काही जरी असलं तरी आम्ही हिंदी सक्ती होऊ देणार नाही.
उबाठाचे उपनेते विजय कदम हे या उपगटाचे नेते होते किंवा यातले प्रमुख होते आणि यांनी काय शिफारस केली आहे? मुद्दा क्रमांक आठ पॉईंट एक, इंग्रजी आणि हिंदी भाषा ही दुसरी भाषा म्हणून पहिल्या वर्गापासून लागू करण्यात यावी.
विजय कदम ठीक आहे, आमचा उपनेता, पण तो प्राथमिक शिक्षणाशी संबंधित आहे का?
हिंदी भाषेच्या जी आरवरून devendra fadnavis आणि उद्धव ठाकरेंमध्ये आरोप प्रत्यारोपाचा सामना रंगलाय. uddhav thackeray मुख्यमंत्री असताना त्रिभाषा सूत्राचा जीआर काढण्यात आल्याचा आरोप मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलाय. दरम्यान यानंतर फडणवीसांच्या आरोपांना उद्धव ठाकरेंनी देखील प्रत्युत्तर दिलंय. मी काढलेला जीआर तीन वर्ष कुणालाच कळला नाही का, असा सवाल उपस्थित करत उद्धव ठाकरेंनी devendra fadnavisanना टोला लगावला आहे.
एकवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी हे शैक्षणिक धोरण कशा प्रकारे लागू करायचं याकरता एक तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती. सोळा ऑक्टोबरला त्याचा जीआर सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी उद्धवजींच्याच नेतृत्वाखाली हा जीआर निघाला.
हा अहवाल मंत्रिमंडळासमोर सादर झाला, मंत्रिमंडळाला सादर झाला. आता तो अहवाल सादर झाल्यानंतर त्याच्यावरती पुढे अंमलबजावणी कशी करावी, करावी की न करावी यासाठी एक अभ्यासगट नेमला गेला. तो अभ्यासगट माझ्या अध्यक्षतेखाली मी तत्कालीन मुख्यमंत्री होतो होतो म्हणून नेमला गेला. त्याचं हे काय इतिवृत्तांत वगैरे सगळं आहे, ह्याच्यात सगळं दिलंय, त्याच्यात पण आहे. तर तो नेमल्यानंतर पुढे सरकार पाडलं यांनी, त्याच्यामुळे ना अभ्यासगटाची मीटिंग झाली आणि तो जो काही शिफारसी ज्या केल्या होत्या तो आम्ही कधी पान उघडून पण बघितलं नाही. पण जी आर यांनी काढला. जर का मी जी आर काढला असता तर तीन वर्ष काय झोपा काढत बसले होते? तीन वर्ष कोणालाच कळलं नाही मी काढलेला जी आर, आणि मग मीच माझ्या जी आरची होळी करीन.
माशेलकर समितीकडून uddhav thackeray यांना त्रिभाषा सूत्राबाबतचा एकशे एक पानांचा अहवाल सादर करण्यात आला होता, असा दावाही फडणवीसांनी केलाय. दरम्यान त्या संदर्भातले पुरावे देखील मुख्यमंत्री फडणवीसांकडून देण्यात आले होते. डीजीआयपीआरच्या ट्विटचा दाखला देत फडणवीसांनी हा दावा केला. तर उच्च शिक्षणासाठी नेमलेल्या समितीनं तो अहवाल दिल्याचं उद्धव ठाकरेंकडून स्पष्ट करण्यात आलं.
चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीसला या समितीने uddhav thackeray साहेबांना एकशे एक पानाचा अहवाल सादर केला. त्याचं जे डी जी I P आरचं ट्विट आहे तेही माझ्याकडे आहे, हे आपण सगळे बघू शकता. तो अहवाल स्वीकारताना उद्धवजी दिसतायत, बरेच लोक दिसतायत, माननीय संपादकही उपस्थित होते पण ते फोटोत दिसत नाही आहेत आणि हा ट्विट त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
उच्च शिक्षणासाठी ती समिती नेमली होती, तिचा अहवाल हा सादर केला म्हणजे दिला गेला. आता तो दिला गेला तो एक असतं की बाबा तो सादर केला गेला, पण तो केला गेल्यानंतर त्याच्यावरती पुन्हा काही चर्चा करण्यासाठी एक अभ्यासगट नेमला, त्याची एकही बैठक झाली नाही. म्हणजे तो अहवाल प्रत्यक्षात माझ्यासमोर कधीच आला नाही आणि आम्ही त्याचं पानही उघडून बघितलं नव्हतं. आता प्रत्यक्षात तो अहवाल काय आहे हे बघण्याची मला उत्सुकता आहे, पण त्याच्यात काही जरी असलं तरी आम्ही हिंदी सक्ती होऊ देणार नाही. आणि ते त्यावेळेलाही माझ्या लक्षात म्हणजे वेळच आली नाही, सरकारच पडलं ना गद्दारी करून यांनी.
एवढंच नव्हे, मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरेंच्या काळातील अहवालाचा संपूर्ण घटनाक्रम देखील सांगितला होता. अहवालाच्या आठव्या प्रकरणात भाषेचा विषय पृष्ठ क्रमांक छप्पन्न यासाठी उपगट तयार करण्यात आला. त्यात डॉक्टर सुखदेव थोरात, नागनाथ कोतापल्ले आदी सदस्यांचा समावेश होता. तसंच ठाकरेंच्या शिवसेनेचे उपनेते विजय कदमांचं देखील नाव होतं. मुद्दा क्रमांक आठ पूर्णांक एक, इंग्रजी आणि हिंदी भाषा ही दुसरी भाषा म्हणून पहिल्या वर्गापासूनच लागू करण्यात यावी. इंग्रजी आणि हिंदी ही दुसरी भाषा पहिल्या वर्गापासून ते बारावीपर्यंत सक्तीची करण्यात यावी. आवश्यकता भासल्यास महाविद्यालयीन शिक्षणाच्या तीन किंवा चार वर्षांच्या पदवी अभ्यासक्रमांमध्ये सक्तीची करावी. चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी हा अहवाल सादर झाल्यावर तो मंत्रिमंडळापुढे आला. वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी त्रिभाषा सूत्र मंजूर करण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली होती.
भाषेच्या या उपगटामध्ये महत्वाचे सदस्य होते विजय कदम.
उबाठाचे उपनेते विजय कदम हे या उपगटाचे नेते होते किंवा यातले प्रमुख होते आणि यांनी काय शिफारस केली आहे? तर यांनी शिफारस अशी केलेली आहे की मुद्दा क्रमांक आठ पॉईंट एक, इंग्रजी आणि हिंदी भाषा ही दुसरी भाषा म्हणून पहिल्या वर्गापासून लागू करण्यात यावी. पहिली ते बारावी असे बारा वर्ष विद्यार्थी इंग्रजी शिकतील तर त्याला इंग्रजी भाषेची जाण येईल आणि आवश्यक पुस्तके वाचता येतील. अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि अन्य तांत्रिक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी ते सज्ज असतील.
तुम्ही अहवाल वाचलाय? तुमच्यापैकी कोणी अहवाल वाचलाय? मी सुद्धा नाही वाचलेला, मी सुद्धा वाचलेला नाहीये, कारण माझ्यासमोर तो आलाच नाही. आता विजय कदम ठीक आहे, आमचा उपनेता, पण तो प्राथमिक शिक्षणाशी संबंधित आहे का? त्याच्यानंतर तो अहवाल सादर केला, जसं तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे श्रीकृष्ण अहवाल सादर केला गेला, तो अहवाल त्याच्यावरती चर्चा करून फेटाळला गेला. तो फेटाळल्यानंतर तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी तो जबरदस्ती घ्यायला लावला, अंमलबजावणी करायला लावली, ज्याचा त्रास हा त्यावेळेला शिवसैनिकांना जास्त झाला, त्याच्यात एक सुद्धा भाजपवाला नाही अडकला.
राज्य सरकारनं हिंदी भाषेचं जीआर रद्द केल्यानंतर फडणवीसांनी त्रिभाषा सूत्रांचं खापर उद्धव ठाकरेंवर फोडलंय. उद्धव ठाकरेंच्या काळातच त्रिभाषा सूत्राचा अहवाल स्वीकारला गेल्याचा आरोप करण्यात आला. दरम्यान फडणवीसांनी केलेल्या आरोपानंतर उद्धव ठाकरेंनी देखील जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.